नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या. स्वामी समर्थांना 1111 किलो फळांचे 56 भोग अर्पण. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात दत्त जयंती निमित्त स्वामींना 56 भोगांची नैवेद्य मेजवानी. दत्त जयंती ब्रह्ममुहूर्तावर पुण्यातील श्री स्वामी समर्थ सेवासार संघाचा उपक्रम. दत्त जयंती निमित्त येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात दत्त जयंतीच्या ब्रह्ममुहूर्तावर पहाटे काकड आरतीनंतर श्री स्वामी समर्थांना 1111 किलो फळांचे 56 भोग नैवेद्य पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी अर्पण करण्यात आले. अक्कलकोट येथे दत्त जयंती निमित्त येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात दत्त जयंतीच्या ब्रह्ममुहूर्तावर पहाटे काकड आरतीनंतर श्री स्वामी समर्थांना 1111 किलो फळांचे 56 भोग नैवेद्य पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी अर्पण करण्यात आले. मंदिर समितीचे अध्यक्ष व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा संपन्न झाली. पुरोहित व्यंकटेश पुजारी यांनी श्रींना हा नैवेद्य अर्पण केला. श्री नैवेद्यानंतर उपस्थित 6500 भक्तांना सदर सर्व फळे प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. हा उपक्रम पुण्यातील श्री स्वामी समर्थ सेवासार संघाच्या वतीने स्वामी भक्त अजय उर्फ नारायणदास महाराज, गणेश बारटक्के, स्थानिक स्वामी भक्त सुधीर माळशेट्टी यांच्या विशेष परिश्रमासह सेवासार संघाच्या 30 सेवेकऱ्यांच्या परिश्रमातून संपन्न झाला. याप्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, विश्वस्त महेश गोगी, मंदार महाराज पुजारी, सुधीर माळशेट्टी, व्यंकटेश पुजारी, श्रीशैल गवंडी, अविनाश क्षीरसागर, सागर गोंडाळ, श्रीकांत मलवे, सचिन हन्नुरे, जयप्रकाश तोळनुरे, ऋषिकेश लोणारी आदीसह अन्य स्वामी भक्त उपस्थित होते.